थोर स्वातंत्र्य सैनिक निजाम इमाम मुजावर यांच्या पत्नी मरहूम लालबी निजाम मुजावर यांचे वयाच्या 97व्या वर्षी निधन झाले. धाडसी निजामभाईंनी स्वातंत्र्यलढ्यात उडी घेतली. क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी, GD Bapu Lad, Vasantdada Patil आणि क्रांतीवीरांसोबत कामगिरीमध्ये सहभाग घेतला. 1942मध्ये महात्मा गांधींनी ब्रिटिशांना चलेजावचा इशारा दिला आणि साऱ्यांसोबत निजामभाईंनी या लढ्यात सक्रिय झाले. 2 रायफली आणि काडतुसांसह संधी शोधू लागले, पण दुर्दैवानं पोलिसांनी त्यांना शस्त्रासह अटक केली आणि त्यांची रवानगी येरवडा जेलमध्ये केली. त्यांच्या या कार्यात त्यांच्या पत्नी लालबी मुजावर यांची मोठी साथ लाभली. देश स्वतंत्र झाला, पण त्यानंतरही ते समाजकार्यात सहभाग घेत राहिले. त्यांच्या पश्चात 2 मुलं, सुना, नातवंडे असा परिवार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.